सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत स्वदोषदर्शन म्हणजे काय. तर स्वदोषदर्शन म्हणजे माऊलींनो, आजकाल प्रत्येक मनुष्य हा कुठल्या ना कुठल्या सुखाशेने तो सतत धडपडत असतो, राबत असतो, त्याच्या स्वप्नांच्या मागे धावत असतो आणि आपल्याला सुख मिळावं ही जी काही त्याची ध्येयासक्ती आहे, ह्या ध्येयासक्तीने तो झपाटल्यासारखा होतो आणि स्वाभाविकपणेच मग अशा अवस्थेमध्ये त्याच्याकडून काही ना काही चुका ह्या घडणारच आणि त्या घडतच असतात. पण ह्या चुका ह्या कधीतरी कळत तर कधी न कळत होत असतात आणि मग आपल्या अशा चुकीच्या वागण्यामुळे आपल्यासमोर जे प्रसंग येतात त्यामुळे हा मनुष्य व्यथित होतो आणि आपल्या चुकांच्या वरती तो योग्य प्रकारे चिंतन करू लागला तर आपल्या हातून ज्या चुका झालेल्या आहेत त्याची पुनरावृत्ती तो टाळू शकतो. मनुष्य त्याचा भूतकाळ काही बदलू शकत नाही, परंतु तो येणारा त्याचा काळ म्हणजेच भविष्य काळामध्ये त्या चुका पुन्हा होऊ नयेत यासाठी तो त्या चुकांचं चिंतन करून आपला भविष्यकाळ मात्र सुधारू शकतो. आणि या ठिकाणी आपल्या भूतकाळाबद्दल विचार करताना तो सतत काळजी करत असतो, चिंता करत असतो आणि पुन्हा अशा चुका आपल्या हातून होऊ नयेत याबद्दल तो जागरूक असतो. तो जे चिंतन करतो आणि त्याला ज्या आपल्यातील दोषांची जाणीव होते आणि आपले आयुष्य हे सुखी आणि समाधानी व्हावे अशा आपल्या भवितव्याची जाणीव त्याला होते, ही गोष्ट महत्त्वाची असते आणि यालाच आपण स्वदोषदर्शन असे म्हणतो. परंतु आपल्यातील दोष कळणं किंवा स्वदोषदर्शन होणं एवढंच काही उपयोगाचं नाहीये, तर आपल्याला आपल्यातील जे कळालेले दोष असतात ह्या दोषाचा त्याबद्दल आपल्याला जे काही वाईट वाटतं त्याचा पुढचा टप्पा म्हणजे समर्थांनी सांगितल्याप्रमाणे अनुताप. मनुष्य हा मुळात परमानंदाचा अंश असल्यामुळे तो सतत कुठल्या ना कुठल्या वासनेत अडकलेला असतो आणि त्यामुळे तो खऱ्या आनंदाला मुकतो आणि ह्या मुकलेला परमानंद त्याला पुन्हा मिळवण्यासाठी जी काही मनुष्याच्या आतमध्ये वासना आहे ती गेली पाहिजे आणि नुसती मनुष्याच्या आतली वासना दाबून चालणार नाही, तर त्याच्या मुळाशी जो काही दोष आहे तो त्याने जाळून टाकला पाहिजे. आणि हा मनुष्याच्या आतला दोष जाळणे यासाठी त्याला तापवलंच पाहिजे आणि यालाच आपण अनुताप असे म्हणतो. आपल्यामध्ये हे जे काही दोष आहेत, जो हा अनुताप आहे, तर कुठले दोष आपल्यामध्ये आहेत ते आधी आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हा जो काही आपल्याला अनुताप होतो त्याच्या आधी आपल्याला स्वदोषदर्शन होणं हे नक्कीच जरुरी आहे. तर स्वदोषदर्शन होण्यासाठी आपण आपल्या आतमध्ये डोकावलं पाहिजे आणि आपण आपल्या मनाच्या दृष्टीने आणि आपल्या मनातील जी काही दृष्टी आहे ती प्राप्त होण्यासाठी आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण हे अंजन घालणारा हा कुणीतरी स्वतः पूर्णपणे निर्दोषच असला पाहिजे आणि अशाच मनुष्याकडून आपण आपल्या डोळ्यामध्ये हे अंजन घालून घ्यावं. तर असा जो कोणी निर्दोष निर्लेप असा व्यक्ती असतो त्यालाच आपण संत असे म्हणतो. आता आपल्याला सर्वांना वाल्या कोळ्याचं उदाहरण तर माहीतच आहे. वाल्या कोळी हा अंतर्बाह्य हा केवळ दोषाचा पुतळा होता, परंतु एक दिवस नारद मुनींसारखा संत महात्मा त्यांना भेटला आणि त्या दुरात्म्याच्या डोळ्यात नारदांनी अंजन घातलं आणि त्याबरोबर वाल्या कोळ्याचा जो काही दृष्टीदोष होता तो संपूर्णपणे गेला, त्याला त्याचे दोष कळाले. अशा प्रकारे त्याला स्वदोषदर्शन झालं. त्याला स्वदोषदर्शन झाल्यानंतर त्याच्या अवगुणांच्या बद्दल त्याला पश्चाताप झाला आणि हा जो काही पश्चाताप असतो, आपल्या स्वदोष दर्शनानंतर झालेला हा जो काही पश्चाताप असतो, ह्यालाच समर्थांनी अनुताप असे म्हटलेले आहे. अनुताप म्हणजे काय, तर ज्यावेळेला आपल्याला पश्चाताप होतो त्यावेळेला आपल्या जे काही भूतदोष असतात, म्हणजे आधीच्या काळातले जे होऊन गेलेले दोष असतात त्याची होळी होते. ज्याप्रमाणे आपण आपला एखादा जुना सोन्याचा दागिना असतो तो आपण सोनाराकडे नेतो आणि तो नवा वाटावा म्हणून त्याला आपण सोनाराकडे देतो आणि सोनार त्याला तापवतो आणि त्या दागिन्याच्या मध्ये जो काही बट्टा असतो तो काढतो आणि त्यानंतर तो दागिना एकदम नवीन लखलखीत होतो. त्याचप्रमाणे मनुष्याने आपल्या देहातील जे काही अवगुण आहेत, अवगुणरूपी जो काही बट्टा आहे तो बट्टा काढून तो बट्टा काढावा, म्हणजेच तो संतरूपी सोनाराकडे नेऊनच काढावा आणि त्याला तापून त्यातील बट्टा काढल्यानंतर मनुष्य एक दिव्य प्रकारचे जीवन जगू लागतो. परंतु आपल्याला केवळ स्वदोषदर्शन झाले आहे म्हणजेच काही आपल्याला आनंदाचा झरा लागतो असं नाही. तर आपल्याला जेव्हा पश्चाताप होतो तर त्या पश्चातापाचे प्रायश्चित्त हे आपल्याला करावेच लागते. पश्चातापाने आपल्यातील दुर्गुण जळतात, अनुतापाने दोष जळतात, परंतु आपल्या अंगी सद्गुण यावे यासाठी मात्र मनुष्याला साधना करणे हे आवश्यकच असते आणि ही साधना म्हणजेच मनुष्याचे प्रायश्चित्त होय.
तर ज्याप्रमाणे वाल्या कोळ्याला सत्संगती प्राप्त झाली आणि त्यामुळे त्याला त्याचे स्वदोष दर्शन झाले आणि स्वदोष दर्शन झाल्यानंतर त्याला अनुताप झाला आणि मग तो शरणागत भाव येऊन तो संताला शरण गेला आणि त्यामुळे त्याला गुरुपदेश मिळाला आणि अशा प्रकारे उपदेशानुसार त्याने प्रायश्चित्त केले, म्हणजेच साधना केली आणि मग त्याची चित्तशुद्धी झाली. आणि ही जी काही चित्तात झालेली शुद्धी आहे हीच त्यावेळच्या परिस्थितीची स्थिरता असते आणि यालाच उपरती असे नाव दिलेले आहे. आणि हा जो काही उपरतीचा प्रवास असतो हाच आपला जीवनाचा विकास असतो. तर अशा प्रकारे मनुष्याचा हा जो काही पश्चाताप आहे हा स्मशान वैराग्यासारखा असतो असंच म्हणावं लागेल. कारण की मनुष्य ज्यावेळेला साधना करत असतो परंतु काही काळानंतर तो जरा जरी आपल्या साधनेपासून दूर गेला तरी त्याला लगेच त्याची वासना उफाळते, त्याला क्रोध येतो, कुणाचा तरी मत्सर वाटत असतो आणि पुन्हा जेव्हा तो परत साधनेला बसतो त्यावेळेला अरे रे आपण पुन्हा आपल्या विकारांना बळी गेलो असे वाटून त्याला दुःख वाटते, पश्चाताप होते आणि तो परत म्हणतो की मी पुन्हा कधी असा क्रोध करणार नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या मोहाला मी बळी जाणार नाही, असा तो सतत निश्चय करत असतो आणि पुन्हा पुन्हा सारखा त्या विषयाने तो ग्रस्त होत असतो. याचाच अर्थ मनुष्याचा हा जो काही अनुताप आहे हा तात्पुरता असतो. म्हणूनच समर्थांनी आपल्याला सांगितलं आहे की अनुदिन अनुतापे हा तापण्याचा जो काही उपदेश त्यांनी केला आहे हा दररोजचा असावा. साधक किती जरी उच्च कोटीवरती गेलेला असेल, त्याची साधना ही किती जरी उच्च कोटीवरती गेली असेल तरी सारखे सारखे त्याच्या अंतर्मनामध्ये जो काही बिघाड येतो त्याबद्दल मनुष्याने सावधानता बाळगली पाहिजे. आणि मनुष्याचा परमार्थ म्हणजेच अखंड सावधानता, आणि ही जी सावधानता आहे ते म्हणजेच साधना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.